राज्यात पावसाचा जोर वाढलाय. मागील छत्तीस तासात ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड जिल्ह्यात तुफान पाऊस झालाय. या भागातील नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. अनेक नद्यांना पूर आलाय. पावसाचा हा जोर पुढील तीन दिवस कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज सोमवार आठ जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात येणारी जी आवक होती ती वाढली की कमी झाली आहे, तसेच उजनी धरणात आतापर्यंत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. सध्या उजनी धरणात त्रेचाळीस पॉईंट आठ टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस वीस पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस अडोतीस पॉईंट एक्केचाळीस टक्क्यावर आहे.